मी त्या परमात्म्यात रत झाल्यामुळं परमात्म्याला सोडणार नाही, कारण भक्त भक्तिक सोडित नसतो. जो खरा भक्त आहे तो. काही लोक मध्ये देतात परमार्थ सोडून, का हो? माळ दिसत नाही, नाही तुटली कधीपासून, म्हणजे कोरोना तुटली. काही लोकांनी कोरोना काळात माळी काढून टाकली आणि खायला आणि प्यायला सुरुवात केली, अजून धडाका चालूच आहे, पुन्हा माळी घालायला तयारच नाही आता. असा परमार्थ नसतो महाराज, परमार्थ सोडू नये. त्या गोपीने सांगितलं मला किती सांगा किती हो शिकवाल मज वेळोवेळा, मी तया गोळा रतली, मी त्या परमात्मा रत झालेले आहेत. आता माझ्यासमोर अष्टभोग जरी उपस्थित केले तरी मला इच्छा राहिली नाही, कारण भक्ती प्रेमाची गोडी लागली तृतीय चरणामध्ये.
अष्टभोग भोगणे माते नाही चाड, अष्टभोग भोगणे माते नाही चाड,
अष्टभोग भोगणे माते नाही चाड, अष्टभोग भोगणे माते नाही चाड,
अष्टभोग भोगणे माते नाही चाड, अष्टभोग भोगणे माते नाही चाड,
अष्टभोग भोगणे माते नाही चाड, अष्टभोग भोगणे माते नाही चाड.
भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, किती हो शिकवाला मज वेळो वेळा, किती हो शिकवाला मज वेळो वेळा.